ज्या उमेदवारांनी निवडणूक लढवली त्यांच्याबद्दल कुठल्याही प्रकारचा द्वेष नाही परंतु सामर्थ्य सामोरता मतदातून मतदारांनी जो का कौल दिला त्याचं मी त्यांना धन्यवाद देतो त्यांचे आभार मानतो विशेषतः निवडणूक बा बिनविरोध सतरा जागा पडल्या बिनविरोध झाल्या त्याच्यामध्ये खरं तर तालुक्यातील लोकप्रतिनिधी असतील शेतकरी संघटनेचे पदाधिकारी असतील त्यांचा खरं तर मोठा खारीचा वाटा यामध्ये आहे ज्या उमेदवारांनी माघारी घेतल्या त्यांचा महत्वाचा वाटा यामध्ये आहे त्यांनी सगळ्यांनी सहकार्य केलं त्यांना मी धन्यवाद देतो नंतर आम्ही सगळे संचालक एकत्रितरित्या आज चेअरमन आणि व्हाईस चेअरमनच्या चे निवडणुकीला सामोरं जात असताना एकत्रितरित्या आम्ही बसलो बैठक केली आणि निवडणूक प्रक्रियेला सामोरं झालो एकमुखाने सर्व संचालकांनी चेअरमन म्हणून माझ्या ना नावाला पसंती दिली व्हाईस चेअरमन म्हणून अशोकदादा यांच्या नावाला पसंती दिली मी सर्व संचालकांचे आभार मानतो कारखान्याचे कार्यकारी संचालक आणि सर्व अधिकारी या सगळ्यांनी आमच्या सर्व संचालकांचं स्वागत केलं त्या सगळ्या अधिकाऱ्यांना आणि सर्व कर्मचाऱ्यांचे सर्व प्रतिनिधी यांना मी धन्यवाद देतो उद्याच्या काळामध्ये शेतकऱ्यांच्या दृष्टीने कारखान्याची जे स्वर्गीय निवृत्ती शेठ शेतकऱ्या असतील सोपन शेठ शर्करा असतील सातत्याने शेतकऱ्यांच्या प्रश्न सोडवण्याचा किंवा त्यांनी जो काय पायंडा घालून आम्हाला दिलेला आहे त्यांच्या रस्त्याने आम्ही वाटचाल करतोय आणि नक्कीच शेतकऱ्यांच्या असलेल्या हिताच्या दृष्टीने वाहतूकदार असतील तोडणी असेल सभासद ऊस उत्पादक कर्मचारी या सगळ्यांच्या दृष्टिकोन डोळ्यासमोर ठेवून एक पारदर्शकपणाने कारभार करण्याच्या परंपरा जी कारखान्याची आहे ती इथून पुढच्या काळामध्ये आम्ही अशाच पद्धतीने चालू सगळ्यांना विश्वासच घेऊन या कारखाना कशा पद्धतीने प्रगती परतावून नेता येईल या पद्धतीने वाटचाल करू नुकताच आपल्याला भारतातला शुगर केन डेव्हलपमेंटचा प्रथम क्रमांकाचा पुरस्कार आपल्याला या ठिकाणी प्राप्त झाला याचं सगळं श्रेय म्हटलं तर सगळ्या आपल्या सभासदांना कामगारांना आणि सर्व संचालकांना या निमित्तानं आहे निमित्तानं मी सगळ्यांचं सा अभिनंदन करतो चेअरमन साहेबांनी पुन्हा उपाध्यक्ष नुकतीच कारखान्याची लक्षण ज्या वेळेला जाहीर झाली तर त्या तारखेच्या अगोदर आमची एक कादरणीय दादांच्या नेतृत्वाखाली मिटिंग झाली आणि त्या मिटिंगमध्ये आम्ही सर्व संचालकांनी सांगितलं तर दादा महत्त्वाची संस्था आहे आणि संस्थेच्या हितासाठी तुम्ही जो निर्णय घ्याल तो आम्हाला सर्वांना मान्य राहील त्या पद्धतीनं पहिल्या एकवीस जागांसाठी जे जे दादांनी जे योग्य निर्णय घेतले त्यानंतर आज माझ्यासारख्याला परत एकदा ही संधी दिली मी स्वर्गीय शेठबाबा असतील अण्णा असतील आणि दादा ह्या मंडळींचं उपकार कधीच विसरणार नाही का मी कधीही संस्थेच्या हिताच्या पलीकडं कधी कुठलं असं काम चुकीचं केलं नाही आणि कदाचित सर्व संचालकांनी आमच्या सगळ्यांनी मिळून मला माझ्या नावाला पसंती दिली तर मी सगळ्यांचे मनपूर्वक आभार मान आणि दोघांचं अभिनंदन आणि पुरस्कार जो मिळाला त्यासंबंधी पण हार्दिक अभिनंदन काय अपेक्षा बघू काय नाही दोन पैसे शेतकऱ्यांच्या पात्रात जास्त मिळावे हीच अपेक्षा धन्यवाद